तर मित्रांनो बघू शकता तीनच लोळे पावशेर फायनली मित्रांनो आलेलो आहे आणि बघू शकता हे मोठं धरण आहे, म्हणजे आंध्रा धरण आहे आणि या साईडला त्याचं पाणी चालूच आहे. बघू शकता इथं खाली पाणी चालूच ठेवलेलं आहे म्हणजे पाणी. आणि ह्याच नदीला खाली तिकडं जाऊन आहे ना, तिकडं खाली जाऊन जाळे लावणार आहे. बघू तिकडं काय मासे भेटतात का नाही. तर पाणी तर चालू आहे, बघू काय कसं होतंय ते आता तिकडं गेल्याच्या नंतर तरी सुद्धा टाकून बघणार आहे जाळे. तर फायनली मित्रांनो या साईडला येऊन पोहोचलेलो आहे बऱ्याचशा उशिरानंतर. आणि त्या साईडला जे झाडं दिसतात खाली, जास्त जे झाडं दिसतात त्या साईडला मित्रांनो नदी आहे. आणि त्या साईडने असेच खाली पार गेलेले खालच्या साईडला बघू शकता एकदम भारी जागा आहे आणि सगळी झाडं आहेत आणि त्याच्यातनंच नदी आहे मित्रांनो. आणि तिकडं अजून खाली सुद्धा जायचं आहे, जाळे घेऊन जायला लागणार आहे तिकडं. आणि तिकडं सुद्धा दाखवतोय परत एकदा, चला. तर मित्रांनो आज काय बारखानल्या पोरांना कोणालाच आणलेलं नाही, कारण तर पावसाचं वातावरण जास्तच आहे, त्याच्यामुळं पाऊस तर आमच्या तिकडं घरी पडतच होता बारीक बारीक, आणि त्याच्यामुळं काय आणले नाही बारखानले आणलं. आणि एकदम भारी सुद्धा जागा आहे मित्रांनो या साईडला बघू शकताय, चांगलं म्हणजे लय भारी जागा आहे या साईडला. तर जर वातावरण पावसाचं झालं, झाल्याच्या नंतर लोळ्या मासे वरती येतात आणि लोळे भेटतात सुद्धा जाळ्याला, त्याच्यामुळं पावसातच जास्त करून ते भेटतात मासे. तर आलोय तसंच आणि थोड्याच वेळात नदीला सुद्धा पोहोचणार आहे. तर मित्रांनो नदीला तर येऊन पोहोचलेलो आहे आणि इकडं सुद्धा बघू शकता मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे, बघू शकताय पाण्यामध्ये दिसतच असन. आता बघू काय कसं होतंय आता पावसात. तर मित्रांनो पाण्यात तर उतरलेलो आहे आणि आता बघू या साईडला पाणी सुद्धा बरंचसं वाहत आहे, माहिती चालूच आहे डॅमचं पाणी, त्याच्यामुळं तिकडं आता खाली जाऊन जाळे लावायला लागणार आहे. आणि मी इथं लाकडं उभं आहे, तर लाकडावरून खाली उतरायला लागणार आहे. आणि इकडे मोबाईल. तर मित्रांनो पाण्यात उतरलेलं सुद्धा आहे आणि या साईडला बघू शकता एकदम बारकी नदी आहे थोडी, इथून तर एकदम बारकी नदी आहे, इथून तर तितकीच आहे, लय जास्त सुद्धा नाही. आणि सगळी झाडं आहे या साईडने मित्रांनो, सगळी झाडं आहे आणि या साईडला भरपूर धार सुद्धा आहे. आणि थोडं तिकडं खाली जाऊन बघणार आहे, तिकडं जमन लावायला तिकडं थोडी अशी रुंद जागा आहे, म्हणजे उगाच थोडी नॉर्मल तिकडं रुंद जागा आहे, त्याच्यामुळे तिकडे लावता सुद्धा येईन. आणि तिकडं वरती तर अजून सुद्धा बारीक आहे मित्रांनो, लय बारीक आहे नदी. तर चला पाण्यातलं तर दाखवता नाही यायचं मित्रांनो, जाळी आणि धार सुद्धा आहे, त्याच्यामुळे जाळी सुद्धा टाकायला लागणार आहे.
तर चला मित्रांनो, थोड्या वेळाने परत एकदा दाखवतो मासे भेटल्याच्या नंतर. तर मित्रांनो, मासे तर भेटलेले आहेत, बघू शकता इतके भेटलेले. भात सुद्धा पिंकीने बनवलेलं आहे आणि आता माशांचं कालवण सुद्धा करायला लागणार आहे. भूक सुद्धा भरपूर लागलेले आहे आणि उशीर सुद्धा भरपूर झालेला आहे मित्रांनो. बघू शकता इतके मासे भेटलेले आहेत आणि आज मार्केटला सुद्धा जायला जमणार आहे. तर फायनली मित्रांनो, मासे विषय पकडून झालेले आहेत, थोडे मासे सुद्धा गावलेले आहेत. मग तर कमीत कमी 3-4 किलो तरी सापडलेत. मग मार्केटला जायला जमन आज तर. आणि इकडे पिंकीची चालली तयारी, मासे सुद्धा साफ करून घेतलेले आहेत पिंकीने. आणि लोळे आहेत मित्रांनो, लोळे अंडेवारच्या सुद्धा असतात त्या टायमिंगला. आणि तर बघू शकता मित्रांनो, लोळ्या साफ करून घेतलेल्या आहेत आणि 7 लोळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. आणि तर माशाच्या कालवणामध्ये आंबा जास्त करून आम्ही टाकतोय मित्रांनो. त्या साईडला आंब्याचं झाड आहे, त्याला भरपूर आंबे आहेत. आता तिथून एक काढून आणणार आहे मित्रांनो मी. थोड्या वेळाने मित्रांनो मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे. आणि या टायमिंगला आता गिराईकसुद्धा भरपूर असतंय, मग लवकर येतात लोक गिराईक. तर आता जेवण झाल्याच्या नंतर मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे लगेच. आणि या साईडला मित्रांनो थोडा नदीच्या शेजारनं शेतंसुद्धा आहे. तर मित्रांनो, आंब्याच्या झाडाच्या जवळ आलेलो आहे, आता एखाद काढून घ्यायला लागणार आहे. पाडायला सुद्धा लागलेला आहे तो आंबा, पण आपल्याला कच्चा पाहिजे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, दोन एका दगडात भेटलेले आहेत आणि आता बाद झालेले आहेत. आता जायला लागेल पटकेने.
दिवस टाकायचं.
तर एवढे काही लागायचे नाही दोन, थोडा एकच लागन, एक एक बास होईल मित्रांनो. आणि त्याच्यात मिरची, लसूण, कांदा टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आंबा कापून घेतलेला आहे पिंकीने आणि आता तो फोडणीलाच टाकते ते पिंकी. बघू शकताय, त्याला मध्येच टाकून घेतलेला आहे तो आंबा सुद्धा. तर बास होईल मित्रांनो तितकाच, कारण की जास्त टाकल्याच्या नंतर ते आंबट जास्त होईल, ते आंबट सुद्धा जास्त नाही व्हायला पाहिजे.
तर मित्रांनो, मसाले सुद्धा टाकून घेतलेले आहेत, बघू शकताय. तर मित्रांनो, पिंकीने ठेवलंय ते मसाले शिजत घातलेले आहेत आणि पाणी आणायला गेलेले तिकडं त्या साईडला. नदी जवळच आहे, त्याच्यामुळं काहीच टेन्शन नाही. थोडं पाणी सुद्धा टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. मित्रांनो, थोड्या वेळाने परत एकदा दाखवतोय कालवण झालं. मित्रांनो, कालवण तर झालेलं आहे ना, आता जेवायची सुरुवात सुद्धा करायला लागणार आहे. बरीचशी भूक सुद्धा लागलेली आहे मित्रांनो. तर सकाळपासून मित्रांनो आता 3 वाजयला आल्यात, अजून सुद्धा जेवलो नाही. एकदम पाण्यात उतरल्याच्या नंतर काय बाहेर निघायला नाही जमत लवकर. आणि जेवण झाल्याच्या नंतर मार्केटला सुद्धा जायला लागणार आहे लगेच. तर मित्रांनो, मासे सुद्धा काढून घेतलेले आहेत, बघू शकताय. चांगल्या मोठ्या साईजच्या लोळे भेटलेले आहेत, बघू शकता. या सगळ्या या लोळ्या आहेत, या इतकी मोठी साईज आहे लोळ्याची. आणि कोळस आहे, कोळशी आहे ही. इकडे चिलापी आहे, चिलापी पण मोठी साईजची आहे. आणि सगळ्यात लोळ्या मोठ्या साईजच्या आहे मित्रांनो. इतक्या मोठ्या लोळ्या काही भेटत नाही जास्त करून. आणि आता सुद्धा पाऊस येईन असं वाटतंय, भरपूर गरम सुद्धा होतंय मित्रांनो. दोन तर पिशव्या आणून ठेवल्यात आणि पिंकी अजून त्या साईडला मोकळे चालते, मोकळे सुद्धा आता नाही येत तिला. <laughs> भरपूर उंच आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो, मी येऊन पोहोचलेलो आहे आणि पिंकी अजून खालीच आहे, बघू शकताय. पिंकीची थोडी आता मजा जाणार आहे, ते एकदम सरळ काही येता येत नाही. चल चल. तर बघू शकता मित्रांनो, पिंकी पूर्णपणे दामलेले आहे. तर मित्रांनो, पिंकीला काय नाही शेवटी येता येत इथनं वरती. आता हा, लय गरम सुद्धा होत आहे, बघू शकता पिंकीची हालत. फायनली मित्रांनो आलेलो आहे गाडीपाशी, बघू शकताय मित्रांनो. तर चला मित्रांनो, मार्केटला जायला लागणार आहे आता आणि मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो परत एकदा. तर फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे मार्केटला आणि गिराईक सुद्धा भरपूर आहे मित्रांनो. बघू आता किती लोळे भरतात, काय कसं होतंय ते दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, बघू शकता, तीनच लोळे पावशेर झालेले आहेत.
कसं आहे? 50 रुपये पावशेर. हे काय आपल्या नाही पडणार आहे. काय मुरंगी आहे.
नाही.
ते अर्धा किलो.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला थोडी मेहनत पण लागली आणि माझ्यासुद्धा भरपूर आलेले आहे. आणि त्या साईडला बघू शकता मित्रांनो, किती मोठा मासा आहे. असे भरपूर मासे आहेत मित्रांनो. इथं आमच्या लोळे आहेत. आज थोडं गिराईक सुद्धा कमी आहे, थोडं कमी आहे गिराईक. बघू नंतर आलं तर होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.